नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. उपवासाच्या दिवशी नेहमी नेहमी तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा येतो, म्हणूनच आज मी तुमच्यासोबत शेअर करतेय तोंडात जाताच विरघळणारा, तोंडाची चव वाढवणारा आणि पौष्टिक मऊ लुसलुशीत ढोकळा. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी, सोपी आणि भरपूर साऱ्या टिप्सने परिपूर्ण असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
उपवासाचा फराळी ढोकळा बनवण्याकरिता मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये टाकूयात दीड कप वरई, यालाच भगर किंवा मग उपवासाचा तांदूळही म्हटलं जातं. ही मी स्वच्छ धुवून फॅनखाली सुकवून घेतली होती. भगरीमध्ये ना चिकटपणा नसतो, त्यामुळे त्याला बाइंडिंग येत नाही. त्याकरिता यामध्ये घालणार आहोत एक कच्चा बटाटा. मध्यम साईजचा बटाटा घेतला होता, ज्याची साल काढून छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलाय. बटाट्याऐवजी पाव कप साबुदाणा देखील वापरू शकता. सोबतच घेऊयात चार ते पाच हिरव्या मिरच्या, यामुळे ढोकळ्याला टेस्ट जास्त छान येईल. सोबतच दीड चमचा साखर, चवीनुसार किंवा पाऊण चमचा मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस. यामुळे ढोकळ्याला चटपटीत टेस्ट येते, कारण यामध्ये आपण साखर, हिरवी मिरची, लिंबू सर्वच वापरतोय. आता घेऊयात पाऊण कप फ्रेश दही. दही हे रूम टेम्परेचरवरचं आहे आणि ताजंच आहे, जास्त आंबट नाहीये. दह्याऐवजी तुम्ही ताक देखील वापरू शकता. तीन मोठे चमचे तेल घेतलंय, यामुळे ढोकळा ड्राय बनणार नाही, कोरडा बनणार नाही किंवा खाल्ल्यानंतर घशात अडकणार नाही. संपूर्ण साहित्य आता मिक्सरला दळून घेते. आता हा ढोकळा वाफवण्याकरिता आपल्याला एखाद्या पसरट भांड्याची गरज पडणार आहे. त्याकरिता मी अशा पद्धतीचं गोल आकाराचं ताट घेतलंय. याऐवजी तुम्ही एखादं खोलगट टीन, कुकरचा डब्बा देखील वापरू शकता. याला सुरुवातीला तेलाने ग्रीस करून घ्यायचंय. आपलं ढोकळ्याचं मिश्रण देखील तयार झालंय. हे मी या बाउलमध्ये काढून घेते, कारण हे आपल्याला छान असं फेटून घ्यायचंय आणि यामध्ये अजूनही काही साहित्य ॲड करायचं आहे. तुम्हाला सर्वात अगोदर मिश्रण दाखवते. बघा किती छान असं एकदम छान बारीक असं दळून घेतलं. आता टाकूयात थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे. जिरे आणि कोथिंबीर उपवासाला खात नसाल, नाही वापरली तरीही चालेल. ढोकळा छान असा जाळीदार बनण्याकरिता एक चमचा इनो फ्रूट सॉल्ट घेतलाय. याऐवजी रेग्युलर सोडा वापरला तरीही चालेल. यावर फक्त एक चमचा पाणी टाकायचंय, ज्यामुळे इनो छान असं ॲक्टिवेट होतो. लगेचच एखाद्या चमच्याने किंवा व्हिक्सच्या मदतीने फेटून घ्यायचं, म्हणजे मग हा जो इनो आहे तो पूर्ण मिश्रणामध्ये एकसारखा व्यवस्थित पसरला जाईल. इनो मिक्स केला की लगेचच आपलं मिश्रण फुलायला सुरुवात होते.
त्यामुळेच या मिश्रणामध्ये इनो टाकण्या अगोदर मी एका कढाईमध्ये पाणी गरम होण्याकरिता ठेवलेलं आहे. लगेचच तयार मिश्रण या ताटामध्ये ओतून घेऊयात. हे ताट एक ते दोन वेळेला टॅप करून घेऊयात आणि लगेचच या कढाईतील पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये ठेवून देऊयात. लक्षात घ्या, मिश्रणामध्ये इनो सॉल्ट टाकण्या अगोदरच आपल्याला पाणी गरम व्हायला ठेवायचंय. आता या मिश्रणावर थोडीशी लाल मिरची पावडर टाकूयात, जी की दिसायला छान दिसेल. लगेच यावर झाकण ठेवायचंय आणि आठ ते नऊ मिनिटांकरिता फुल गॅसवर वाफवून घ्यायचंय. थोडंसं मिश्रण माझं शिल्लक राहिलं होतं, त्याकरिता एका पातेल्यात पाणी गरम करून घेतलंय. त्यावर अशा पद्धतीची होल असलेली झाकणी ठेवली आहे, याला देखील तेलाने ग्रीस करून घेतलंय. आता यावर लगेच हे मिश्रण टाकूयात. तुम्हाला वाटत असेल की या होलांमधून हे मिश्रण खाली टिपकेल, तर असं अजिबात होत नाही, कारण खालून पाण्याची वाफ येत आहे. त्यामुळे हे मिश्रण लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होते किंवा वाफवायला सुरुवात होते, ते अजिबात या जाळीतून खाली जात नाही. यावर देखील अर्धा चिमूट लाल तिखट टाकले. झाकण ठेवूयात आणि फुल गॅसवर फक्त तीन ते चार मिनिटांकरिता वाफवून घेऊयात. तीन ते चार मिनिटांनंतर झाकण खोलून बघते. वाह, मस्तच. आपला हा ढोकळा देखील छान असा फुलला गेलाय. चाकूने चेक करायचे, मधोमध खोचून बघायचा, चाकूला अजिबात मिश्रण चिकटलं नाहीये, समजायचे आपला ढोकळा तयार झालाय. लगेचच ही झाकणी थंड होण्याकरिता साईडला ठेवून देऊयात. साधारणतः आठ ते नऊ मिनिटांनंतर हा देखील ढोकळा खोलून बघतीये. संपूर्ण मिश्रण वरून कोरडं झालेलं आहे. मधोमध चाकू खोचून बघायचा, चाकूला काहीही चिकटलेलं नाहीये, याचा अर्थ हा देखील ढोकळा व्यवस्थित शिजला गेलाय. लगेचच ताट या कढाईमधून बाहेर काढून घेऊयात आणि थंड होण्याकरिता साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत मी एक झटपट चटणी बनवून घेते. त्याकरिता मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, जिरे आणि कोथिंबीर उपवासाला खात नसाल नाही घातली तरीही चालेल, पाच ते सहा पुदिन्याची पाने, एक चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि अर्धा कप फ्रेश दही घेतलंय. दह्याचं प्रमाण देखील आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं पाणीही टाकूयात आणि लगेच मिक्सरला दळून घेऊयात. तर बघा, या पद्धतीची आपली चटपटीत चवीची चटणी तयार झाली आहे. ढोकळ्यासोबत उत्तप्प्यांसोबत जबरदस्त लागते. साईडला ठेवून देते. आता आपण ढोकळ्यासाठी फोडणी तयार करून घेऊयात. त्याकरिता पॅनमध्ये एक चमचा शेंगदाणा तेल घेतलंय. तेल गरम झालं, अर्धा चमचा जिरे टाकले, सोबतच हिरव्या आणि लाल मिरचीचे छोटे छोटेसे तुकडे टाकले, चवीनुसार मीठ, दोन चमचे साखर आणि पाव वाटी पाणी टाकलं. आता या पाण्याला छान अशी उकळी काढून घेऊयात. फोडणीमध्ये पाणी वापरलं की ढोकळा खाताना ड्राय लागत नाही.
मध्ये मी एक ते दोन मिनिटाकरिता गॅस बंद केला होता, जेणेकरून आपलं साहित्य जळू नये. पुन्हा एकदा गॅस चालू केलाय. आता पाण्याला देखील उकळी आली आहे. गॅस बंद करूयात. आपली फोडणी या ठिकाणी तयार झाली आहे. इकडे हा ढोकळा देखील छान असा थंड झालेला आहे. याच्या मी सुरुवातीला कडा सैल करून घेते, म्हणजे मग ढोकळा या ताटातून बाहेर काढायला जास्त सोपं पडेल. लगेचच हा मी चौकोनी आकारामध्ये देखील कट करून घेते. तुम्हाला जर वेगळा शेप द्यायचा असेल तसं देखील कट करून घेऊ शकता. ढोकळा कापताना फक्त एक टिप्स लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे हा ढोकळा व्यवस्थित थंड झाल्यानंतरच कापायचा, म्हणजे तो एकसारखा आणि व्यवस्थित कापला जातो. लगेचच ही फोडणी या ढोकळ्यावर टाकूयात. ढोकळा कापून घेतलेला असल्यामुळे ही फोडणी आतपर्यंत व्यवस्थित अशी मुरते. सेम फोडणी या देखील ढोकळ्यावर टाकून घेते. मऊ लुसलुशीत आणि जाळीदार ढोकळा सर्व करण्याकरिता तयार झालेला आहे. हा ढोकळा मी तुम्हाला या ताटामधून काढून दाखवते. बघा, जाळीवर टाकला होता तरी देखील अगदी व्यवस्थित फुलला गेलेला आहे आणि या ताटातून देखील छान असा सेपरेट झाला आहे. सध्या आषाढी एकादशी श्रावण महिना जवळ चालला आहे, तर उपवासाकरिता तुम्ही हे मेनू नक्की ट्राय करून बघू शकता. कालच्या भागामध्ये मी कुरकुरीत साबुदाणा वडा देखील शेअर केला होता. हे वडे बनवत असताना कोणकोणत्या चुका होतात त्या टाळण्याकरिता कोणते उपाय करायचे ही संपूर्ण डिटेल माहिती मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती. ती जर रेसिपी तुम्ही बघितली नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. आता हा ढोकळा सर्व करूयात. बघा काय मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालाय. यासोबत बनवलेली चटणी देखील खूपच चविष्ट आहे, एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.